नमस्कार मंडळी, लग्नसराईचा सीझन सुरू झालाय आणि साड्यांचा ट्रेंड पाहिला तर एकापेक्षा एक भन्नाट डिझाईन्स येत आहेत. पण दिसायला रिच आणि मिळायला बजेटमध्ये अशी साडी शोधणं खरंच अवघड ना? म्हणूनच आज मी घेऊन आलो आहे पाच अशा निवडक जबरदस्त साड्या. त्यातली तिसरी साडी आहे भागलपुरी. तिचं फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आणि वजनाने हलकं. तर पाचवी साडी आहे पारंपरिक बनारसी, जिचं गोल्डन जरी वर्क तुम्हाला देईल एकदम स्पेशल लुक. म्हणूनच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली साडी मंडळी, ही हळदीसारख्या गडद पिवळ्या रंगात येणारी सुंदर Paithani silk sari silk blend मटेरियलपासून बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता या साडीवर सुंदर जरीबुटी डिझाईन करण्यात आले आहे. यामुळे ही साडी परिधान केल्यावर तुम्हाला वेगळा लुक देईल. या साडीचा पदर इतर पैठणी साडीपेक्षा वेगळा दिसत आहे. तुम्ही कोणत्याही लग्नाच्या फंक्शन, पार्टी किंवा पूजेदरम्यान ही साडी नेसू शकता. अधिक आकर्षक लुक मिळवण्याकरिता तुम्ही या साडीवर पारंपरिक ज्वेलरी वेअर करा. या साडीची किंमत रुपये आठ हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या शहात्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त दोन हजार एकशे अठरा रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ग्रीन रंगाची स्टोनवर्क असलेली आणि सिल्क ब्लेंड फॅब्रिकपासून बनवलेली ही साडी नेसल्यावर तुमचे सौंदर्य आणखी खुलून दिसेल. या साडीच्या काठावर एम्ब्रॉयडरी वर्क आणि स्टोनची डिझाईन करण्यात आली आहे. तुम्हाला जर काठपदर साडी नेसायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही साडी घरी साजरा केल्या जाणाऱ्या कोणत्याही ट्रॅडिशनल फंक्शनमध्ये नेसू शकता. या साडीमध्ये तुम्हाला पाच कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये दोन हजार दोनशे नव्याण्णव असून सध्या बत्तीस टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार पाचशे एकोणपन्नास रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, सध्या चांगल्या डिस्काउंटमध्ये येणारी ही भागलपुरी साडी सिल्क कॉटन फॅब्रिकपासून बनवलेली आहे. ही ग्रीन रंगाची साडी खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीचे फॅब्रिक कॉटन असल्याने साडी अतिशय सॉफ्ट आहे. तसेच ही साडी वजनाने देखील हलकी आहे. या साडीवर व्हाईट कलरमध्ये एथनिक प्रिंट केली आहे. तसेच साडीच्या काठाला जरी बॉर्डर केली आहे. या साडीची लांबी पाच पॉईंट पाच मीटर असून त्यासोबत ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीची किंमत रुपये सहा हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार पाचशे छत्तीस रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, अतिशय सुंदर अशा पिंक रंगामध्ये येणारी ही जामदनी साडी आर्ट सिल्क फॅब्रिकपासून बनवली आहे. तुम्ही पाहू शकता, या साडीवर निळ्या, हिरव्या, गुलाबी रंगात फ्लोरल डिझाईन प्रिंट केली आहे. तसेच साडीच्या हिरव्या काठावर जरी काम केलेले दिसते. ही खूप हलकी, मऊ आणि परिधान करण्यास आरामदायक अशी साडी आहे. या साडीमध्ये तुम्हाला दहा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत रुपये चार हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या साठ टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, जर तुम्हाला या येणाऱ्या लग्नसराईला ट्रॅडिशनल हँडलूम banarasi saree हवी असेल तर तुमच्यासाठी ही साडी बेस्ट पर्याय आहे. या नेव्ही ब्लू कलरच्या साडीवरील जरी डिझाईन खूपच उठून दिसत आहे. साडीच्या पदरावरील सुबक अशी पारंपरिक जरी डिझाईन खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीमध्ये तुम्हाला पाच कलर ऑप्शन्स मिळतात. ही साडी तुम्ही गिफ्टही करू शकता. या साडीची किंमत रुपये सहा हजार पाचशे एकोणसाठ असून सध्या सहासष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त दोन हजार दोनशे एक रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, या सगळ्या साड्या ऑनलाईन उपलब्ध आहेत आणि त्यांची खरेदी लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.